मागच्या भागात आपण पाहिले की संतोषने गोळी झाडून सुनैनासमोर आत्महत्या केली. आता पुढे डॉक्टरांची औषधे आणि संजूच्या पाठिंब्याने सुनैना थोड्याच वेळात शुद्धीवर आली, पण ती अजूनही निर्जीव आणि गप्पच होती आणि संतोषचा तिच्या डोळ्यासमोर होणारा अंत्यसंस्कार पाहत होती. आता तिला संतोषच्या वेदना जाणवत होत्या. तिला एक एक गोष्ट आठवत होती. मृत्यूच्या काही क्षण आधी सुनैनाने संतोषला कशी शिवीगाळ केली होती आणि जाताना संतोषने सुनैनाची पहिली आणि शेवटची इच्छा पूर्ण केली होती. आता सुनैनाला संतोषबद्दल कोणतीही तक्रार नव्हती, कारण निघताना संतोषने सुनैनासाठी काहीतरी चांगलं केलं होतं. सुनैनाच्या घरात सगळीकडे दुःखाचं वातावरण होतं. निर्मलाजी वेडीवाकडी होत होती आणि ती पुन्हा पुन्हा स्वतःला थोपटत होती, तर कधी शिव्या देत होती की आज मी हरले, माझा तरुण मुलगा माझ्या चुकांमुळे. आणि कदाचित हीच निर्मलाजींच्या कर्तृत्वाची किंमत होती, जी आता खऱ्या अर्थाने पूर्ण झाली होती. मग संजूने मोठ्या भावाचे अंतिम संस्कार केले आणि परत आला. सुनैनाजवळ बसला आणि सुनैना तिथेच गुपचूप बसली. संतोषला मरण येऊन सहा महिने झाले होते आणि आता हळूहळू घरातील सर्वजण संतोषशिवाय जगायला शिकत होते. सुनैनाने आता काही प्रमाणात स्वतःवर नियंत्रण ठेवले होते. तिला स्वतःसाठी नाही तर तिच्या मुलांसाठी जगायचं होतं. संतोषने मृत्यूपूर्वी मुलाचे नाव शिवांश ठेवले होते, त्यामुळे सुनैनाने आपल्या मुलाचे नाव शिवांशच ठेवले. आता निर्मलाजी दिवसभर देवपूजेत व्यस्त राहायच्या, कधी घरी तर कधी मंदिरात. मंदिरातील काही महिलांनी निर्मलाजींना सुचवले की तुमच्या घरात खूप काही घडले आहे, त्यामुळे तुमच्या घराची शोभा कुठेतरी गायब झाली आहे. त्यामुळे आता तुला तुझं घर उजळून टाकावं लागेल आणि त्यासाठी तुझ्या धाकट्या मुलाचे लग्न कर, त्यामुळे घरच्या वातावरणात काही बदल घडून येतील. आणि त्या याबद्दल नवरा आणि आजीशी बोलल्या. दोघांनीही हा निर्णय मान्य केला, पण आजी स्पष्टपणे म्हणाल्या की कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपण एकदा संजूशी बोलू. आणि जेव्हा निर्मलाजी संजूशी बोलली तेव्हा संजूने सुनैनाकडे पाहिले, जिने आता संजूकडे क्षणभरही पाहिले नाही. आणि संजूलाही वाटले की कदाचित सुनैनाने मला तिच्या पतीच्या मृत्यूसाठी जबाबदार मानले आहे, म्हणूनच तिने माझ्यापासून अंतर ठेवले आहे. बरंच होईल आणि मी लग्नाला हो म्हटलं तर मी इथून निघून जाईन. निदान माझी नैना तरी मी इथे नसलो तर सुखात राहील. आणि मग संजूनेही या लग्नाला हो म्हटलं आणि संजूने हो म्हणताच संपूर्ण घरात आनंदाची झलक दिसली. सर्वजण संजूसाठी मुलगी शोधू लागले. आता अखिलच्या दुसऱ्या पत्नीने रंभाच्या जागी तिची जागा बनवली होती, जी स्वभावात आणि गुणांनी रंभापेक्षा कितीतरी पटीने चांगली होती. आणि एक दिवस सगळे बसून संजूसाठी एक मुलगी शोधत होते आणि हा तोच दिवस होता जेव्हा सुनैनाला पण मुलगी बघायला बोलवले होते. आणि सुनैना कामाचे निमित्त सांगून तिच्या रूममध्ये गेली होती. तिथे ती रडत रडत या सगळ्या गोष्टींचा विचार करत होती. आणि मग सानिकाने सुनैनाला मागून हाक मारली, मम्मी तू इथे काय करतेस? चल मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. सानिकाच्या आवाजामुळे सुनैना तिच्या विचारांच्या दुनियेतून बाहेर आली आणि तिने आपल्या मुलीपासून लपवलेले अश्रू पुसले आणि हसण्याचे नाटक करू लागली. आजही संजूच्या लग्नाची चर्चा ऐकून सुनैना तितकीच चिडते जितकी ती रितूच्या काळात होती. पण सुनैनाने तिची पावले मागे घेतली होती. सुनैनाने आपले अश्रू सानिकापासून लपवले होते, पण हे अश्रू संजूपासून लपवू शकली नाही. आणि मग संजूने सुनैनाशी बोलण्याचा विचार केला. त्याने सुनैनाला मोकळेपणाने विचारले की जेव्हा तुला माझ्याशी काही घेणे देणे नाही आणि जेव्हा तू माझा तिरस्कार करतेस तेव्हा माझ्या लग्नाबद्दल ऐकून का रडतेस?
सुनैना आधी गप्प राहिली, पण यावेळी संजूने सुनैनाला शपथ दिली आणि तिला खरे सांगण्यास सांगितले. तेव्हा सुनैना रडत आणि म्हणाली की मी तुझा तिरस्कार करते असे तुला कोणी सांगितले? आजही मी तुझ्यावर तितकंच प्रेम करते जितकं आधी केलं होतं, पण माझ्या प्रेमाची किंमत संपूर्ण कुटुंबाला चुकवावी लागली. संतोषच्या मृत्यूमुळे या घराला खूप दुःख झालं आहे आणि आताच माझ्या डोळ्यासमोर माझा नवरा वारला आहे. मी तुझ्याशी बोलले तरी हे लोक आणि हा समाज माझ्याबद्दल काय म्हणेल? मला निर्लज्ज सून म्हणायला त्यांना एक क्षणही लागणार नाही आणि माझ्या निर्लज्ज सून झाल्यामुळे आमच्या घराची इज्जत पुन्हा एकदा लिलाव होईल. नाही संजू, मी हे करू शकत नाही. मला आता होणारा अपमान आणि दुःख सहन होत नाही. आपल्या दोघांचे आणि या घराचे कल्याण यातच आहे की तू शांतपणे घरच्यांच्या आवडीनुसार लग्न करून तुझ्या आयुष्यात आनंदी राहा. माझ्या पतीच्या दोन आठवणी माझ्याकडे आहेत. मला त्यांच्याकडे तसंच माझ्याकडेही लक्ष द्यावे लागेल. लोकांनी त्यांच्या वडिलांसोबतच त्यांच्या आईलाही शिवीगाळ करावी असे मला वाटत नाही. सुनैनाने हे सांगितल्यानंतर संजूनेही आपली पावले मागे घेतली, कारण सुनैना जे बोलली ते काही प्रमाणात खरेही होते. आणि मग संजूने सुनैनाला वचन दिले होते की तो कधीही सुनैनाच्या चारित्र्यावर परिणाम होईल असे काहीही करणार नाही. त्यामुळे संजू शांतपणे या लग्नासाठी तयार झाला. घरातील सर्वजण संजूच्या लग्नासाठी चिंतेत आणि आनंदी दोन्हीही होते की एके दिवशी निर्मलाजी बाहेर बागेत काम करत उभ्या होत्या आणि अचानक सानिका धावत तिच्या आजीकडे आली आणि ती इतक्या वेगाने धावत होती की अचानक ती पडली. निर्मलाजी धावतच सानिकाकडे गेली, पण संजू कुठून पळून गेला माहीत नाही. तो सानिकाकडे आला आणि तिला वडिलांप्रमाणे मनवायला लागला आणि हे पाहून निर्मलाजी तिथून शांतपणे परतल्या. त्यानंतर निर्मलाजी तिच्या घरी काही खास गोष्टीची घोषणा करणार होत्या आणि त्यासाठी त्यांनी घरी सगळ्यांना बोलावले होते आणि एक फॅमिली फंक्शन ठेवले. सगळ्यांनी खूप विचारायचा प्रयत्न केला की काय प्रकरण आहे, हे फंक्शन का ठेवले जात आहे, सगळ्यांना का बोलावलं आहे, पण निर्मलाजी काही बोलल्या नाहीत. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की संध्याकाळी सगळ्यांना कळेलच, तेव्हा तुम्हालाही कळेल. निर्मलाजींनी संजूलाही या कार्यक्रमात उपस्थित राहण्यास सांगितले. आता सुनैना विधवा झाली होती. ती क्वचितच घरातील फंक्शन्सला यायची. ती आपल्या मुलांसोबतच जास्त वेळ घालवायची. तयारी करत असताना संध्याकाळ झाली होती आणि सर्व पाहुणेही आले होते. सुनैनाही तिच्या खोलीत गेली होती. खिडकीच्या पडद्यामागे उभी होती आणि काय प्रकरण आहे ते पाहत होती. तेव्हा निर्मलाजी खूप आनंदाने हातात मिठाई घेऊन आल्या आणि आनंदाने म्हणाल्या की आज मी तुम्हा सर्वांना इथे बोलावले आहे कारण माझ्या मुलाचे संजूचे लग्न ठरले आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद झाला, पण संजू आणि सुनैनाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग पाहुण्यांपैकी एक महिला म्हणाली, ती भाग्यवान व्यक्ती कोण आहे, कृपया आम्हाला पण सांगा. संजूसारख्या मुलाला जी तिचा नवरा म्हणून मिळवून तिचे आयुष्य कोण यशस्वी करून घेईल? तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, मला एक मिनिट द्या, मी त्या मुलीला आज इथेच बोलावले आहे. ती फक्त बाहेर थांबली आहे, मी तिला इथे घेऊन येते. पण तिला दाखवण्याआधी माझी एक अट आहे जी तुम्हाला सर्वांना मान्य करावी लागेल. ती म्हणजे जोपर्यंत मी तुम्हाला डोळे उघडायला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही सर्वांनी डोळे मिटून ठेवावेत. आणि संजू, तू सुद्धा कोणतीही युक्ती करू नका.
मग सगळ्यांनी डोळे मिटले आणि संजूनेही. मग अचानक निर्मलाजींनी सर्वांना डोळे उघडायला सांगितले आणि म्हणाल्या, ही संजूची भावी पत्नी आहे. आणि जेव्हा सर्वांनी डोळे उघडले आणि संजूनेही, तेव्हा सर्वांचे डोळे फाटले. संजूला विश्वासच बसत नव्हता की त्याची आई त्याच्यासाठी एवढी दूर जाऊ शकते. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सुनैना होती आणि हे ऐकून स्वतः सुनैना रडली होती. पाहुण्यांमधून आलेली एक बाई रागाने निर्मलाजींना म्हणाली, हा काय विनोद आहे निर्मलाताई, आम्हाला घरी बोलावून आमचा अपमान करताय. अरे तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न त्याच्या स्वतःच्या वहिनीशी कसे करू शकता, जी त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि ती विधवा आहे. तुम्ही समाजाच्या विरोधात जात आहात. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, अरे हा तर मी विचारही केला नाही, पण मी तुम्हाला फक्त चार प्रश्न विचारू शकते. जर तुम्ही उत्तर दिले तर मी हे लग्न करणार नाही. ती बाई खूप जोरात म्हणाली, हो, जे काय असेल ते विचारा. मग निर्मलाजींनी विचारले की आपल्या समाजात विधवा विवाहावर बंदी आहे का? आपल्या समाजात असा विवाह नाही का ज्यात मुलगी मुलापेक्षा मोठी असेल? आपल्या समाजात कधी कोणाच्या वहिनी आणि दिराचे लग्न झाले नाही का? देव न करो हीच घटना तुमच्यासोबत किंवा तुमच्या सून किंवा मुलीपैकी कोणासोबतही घडली असती तरीही तुम्ही समाजासमोर असेच वाद घालत असता का? निर्मलाजींचे प्रश्न ऐकून त्या बाईचे तसेच तसा विचार करणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे तोंड निशब्द झाले. मग निर्मलाजींनी सुनैनाचा हात संजूच्या हातात देण्याचा खूप प्रयत्न करताच सुनैनाने तिचा हात मागे घेतला आणि सासूला म्हणाली, आई तुम्ही काय करताय? मी हे करू शकत नाही. निर्मलाजी म्हणाल्या की तू तोंडाने काहीही बोल, पण तुझ्या आणि संजूच्या मनात काय आहे हे मला तसेच संपूर्ण घराला चांगले माहीत आहे. आणि त्या दिवशी तुम्ही दोघेही एकमेकांशी बोलत होता तेव्हा मी ऐकले होते तुम्हा दोघांकडून की या समाजाच्या भीतीपोटी तू संजूला स्वीकारायचे नाही म्हणतेस. अरे जे लोक आपल्या प्रियजनांना चार गोष्टी सांगायला मागे हटत नाहीत त्या लोकांकडून तुला काय आशा असेल की त्यांना तुझा हा महान त्याग समजेल? नाही सुनैना, हे आयुष्य आपलं आहे आणि प्रत्येक लहान मोठा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त आपल्यालाच असायला हवा. या लोकांचा आणि या समाजाचा काय विचार असेल याचीही आपल्याला काळजी असेल तर हा समाज आणि हे लोक काय करतील? आणि मग तुझंही, तुझ्यापुढे खूप दीर्घायुष्य आहे. तुला दोन लहान मुलं एकत्र आहेत. तुझ्यासाठी नाही तर निदान त्यांचा तरी विचार कर. आज नाही तर उद्या त्यांनाही वडिलांची गरज भासेल. आणि काल ज्याप्रमाणे मी संजूला सानिकाला तिच्या दुःखात सांभाळताना पाहिले आहे त्यानंतरच मी तुम्हा दोघांचे लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तुझ्या मुलांसाठी संजूपेक्षा चांगला बाप आणि या जगात तुझ्यासाठी संजूपेक्षा चांगला जीवनसाथी कोणीच असू शकत नाही. आणि असो, माझ्या एका चुकीमुळे मी माझा एक मुलगा गमावला आहे. आता ती चूक करून मला माझा दुसरा मुलगा गमवायचा नाही. मी हात जोडून तुझ्यासमोर आहे. हा संसाराचा विचार सोडून माझ्या संजूशी लग्न कर. निर्मलाजींच्या निर्णयाने संपूर्ण घर आनंदी होते आणि सर्वजण मिळून सुनैनाला या नात्यासाठी पटवत होते. आणि मग सुनैनानेही या नात्यासाठी संमती दिली. आणि मग निर्मलाजींनी सुनैनाचा हात संजूच्या हातात दिला आणि त्या म्हणाल्या, मला माझ्या संजूसाठी आणि या घरासाठी हीच निर्लज्ज सून हवी आहे. आपली निर्लज्ज सून ही कथा इथेच संपते आहे. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. धन्यवाद.